आ, लय टेन्शन आलं गड्यामध्ये. अरे काय करू, कॉप्या चालून नाही राहिल्या, मास्तर सांगून नाही राहिले. उद्याचा पेपर कसा जाईल काहीच नाही कळून राहिलं, कायच करा आता.
हम्म, आई म्हणत होती अभ्यास कर अभ्यास कर, तो गल्ले उंदळत जाय आणि आता म्हणतो पेपरचं टेन्शन आलं, काही वाटतंय का तुले?
हॅलो रावल्या, अरे कुठे आहे तू? अरे काय मिळेल आपल्या उद्याच्या पेपरचा? ये बर तू इकडे लवकर.
तू रावल्याला बोलू राहिला का? अरे रावल्यालेच काही ढेकळं येत नाही आणि तू त्याला विचारू राहिला का? अरे आता तरी पुस्तक घे, आता तरी पुस्तक घे, कच्चा बदाम खाऊ खाऊ पाच सहा प्रश्न तरी पाठ कर बाबा जाय.
अरे बाबा काय पुस्तक घेऊ? पुस्तक घेतलं समोर की सगळं इंस्टाग्राम आणि फेसबुक आणि व्हॉट्सअप समोर येत आहे आणि मला त्याच्या अं, व्यतिरिक्त काहीच दिसत नाही त्यात. अरे गणा काय झालं, काऊन बोंबलून राहिला तू? अरे काय करावं काही समजून नाही राहिलं. उद्या आहे मराठीचा पेपर आणि मला काही जमत नाही गड्या. उद्या मला माझ्या पेपरवर नाव टाकून देशील का मायावालं?
ए यार पेपरावर नाव नसतं टाका लागत, नंबर टाका लागत असते माकड तोंड्या.
अरे हो ना, काल यानं नंबराच्या ठिकाणी नावच लिहून दिलं पेपरात.
अरे एवढे ढ काय? अरे याले आमची आई आजी किती वेळा सांगती अभ्यास कर अभ्यास कर, पण हे नुसतं ते डंबल घेतोय बॉडी बनवत राहते.
ए घे ना गण्या, पुस्तक घे ना, उद्या पेपर आहे ना, डुकरातो यावाला. जाय बर मा, जाय बर तिकडे तू, मला काय टेन्शन आणि तू लागली डोकं उठवायला आता, किचकिच नको करू माया माग, जाय बर तू. हाव तुला हजार वेळेस सांगितलं अभ्यास कर अभ्यास कर, पण त्या अभ्यासाच्या नावानं बोंब नुसता गल्ल्या उधड्या घेत होता इकडून तिकडून तिकडून इकडं. ए मा तू आता डोकं नको खाऊ बरं, करू दे मला उद्याच्या कॉप्या करू दे आधी.
हाव कॉप्याच कर तू. अरे चांगला अभ्यास केला असता तर चांगले मार्क पडले असते, कॉप्यान काय होणार आहे?
तू का स्वतः लय हुशार समजतो का रे? हा उलसक काही येत नाही तर लगे लागला मटकायला माया पुढं. लय येडक शिंत एका डंबेलातच खाली पडीन.
आपल्याला तर काही ताणच नाही बा, आपण गेले सायन्स, तिच्यात आपल्याला तीस मार्काचे तर प्रॅक्टिकलचेच मार्क पडतात तीस, आणि पाच मार्काचे इकडून तिकडून करून लिहायचं. आपल्याला पस्तीस जरी पडले काटावर जरी पास झालं तरी काही ताण नाही.
हा का शेण घेऊन काय केलं? म्हणजे शेण घेऊन काय शाळा सारवणार आहे काय तू?
अहो आजी शेण नाही, सायन्स, सायन्स म्हणजे विज्ञान.
विज्ञान? आणि मग मग आमच्या गण्यान काय गेले?
हं, त्यानं गेले आर्ट मराठी सारं.
म्हणजे याला मराठीत पण येत नाही का काही? म्हणजे तू मराठीत असून पण तुला काहीच येत नाही? अरे मग इतके दिवस काय करत होता रत्ताळा? ए मा जाय बरं तू, जाय बरं इथून, मग डोकं नको खाऊ, उठ आता, नाही तर मग पाय बरं मी लगे उद्याचा पेपरच देणार नाही. नको देऊ वय मग नापास.
अरे तुला काही येत नाही तर ट्युशन लावायचं, कोणाकडे काही विचारायला जायचं. आपल्या गावात दोन दोन तीन तीन टीचर आहेत तर ते नाही अं, आता कॉप्या पाहिजे.
माचान हावगड्या, असा एखादा क्लास पाहिजे होता की जिच्यात कॉप्या कशा करायच्या ते शिकवल्या जायला पाहिजे होतं. म्या धडकन ट्युशन लावले असते.
भावा, आपल्यापेक्षा त्या पोरी लय चॅप्टर आहेत बा. कुठं कॉप्या लपवतात काही समजतच नाही बा.
अरे मास्तर लोक त्याला तपासत नाहीत ना, आपल्याला तपासतात आणि आपल्या जवळच्या अपेक्षित गाईड सगळं सगळं काढून घेतात आणि त्याच्या जवळच्या तसेच ठेवतात.
हे बाय, ते ढोणे मास्तर त्याच्या भाषेले इतक्या कॉप्या नेऊन देतोय आणि आम्हाला आम्हाला काहीच नाही देत.
अरे आमच्या पण तो खरात मास्तर तसाच आहे, त्याच्या पुतण्याला अशा कॉप्या आणून देते आणि काहीच नाही येत रे त्याला, इतकं ढोये ते इतकं ढोये, सगळा पेपर त्याला त्या मास्तर लिहून देते स्वतः.
आणि आपल्या घरचे आपल्या घरचे आपल्याकडं डुंकून पाहत नाही तर कॉप्या द्यायला येत नाही.
जाऊ दे बाबा, जसा जाईल तसा जाईल पेपर, पण आपल्या प्रेक्षकाला सांगतो की असे कॉप्या गिप्या करून काही पेपर लिहित जाऊ नका बरं बा. आम्ही होऊ नापास, पण तुम्हाला जरा पास व्हायचा असेल तर चांगला अभ्यास करा आणि चांगल्या मार्कानं पास व्हा. आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ध्यानानं.